सुलभभारती मराठी इयत्ता 7वी या पाठ्यपुस्तकातील जो पाचवा पाठ आहे त्याचा दुसरा पाठ आहे, पाचव्यामधला दुसरा, आम्ही सूचना फलक वाचतो. तर या पाठावरती आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न, त्याचबरोबर स्वाध्यायातील पाठ्यपुस्तकातील प्रश्न आणि काही अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न यांचे स्पष्टीकरण घेऊन हा व्हिडिओ घेऊन आम्ही आपणासमोर आलेलो आहोत. तर हे स्वाध्यायामधला जो पहिला प्रश्न आहे की वरील सूचना फलकाच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामधला पहिला प्रश्न आहे की ही सूचना कोणत्या तारखेला देण्यात आली आहे? तर तारीख लक्षात ठेवायची 23/9/2017 म्हणजे 23 सप्टेंबर 2017 या दिवशी देण्यात आलेली आहे. कारण सूचना फलक पाहिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला वरती कोपऱ्यामध्ये दिनांक दिलेली असते. तर पुढचा प्रश्न आहे, पाणी पुरवठा कधी बंद करण्यात येणार आहे? तर बघा, पाणी पुरवठा हा 24 नोव्हेंबर म्हणजे 24/9/2017 या दिवशी बंद करण्यात येणार आहे असं त्या सूचनेमध्ये लिहिलेलं आपल्याला दिसतंय. तर पाणी पुरवठा बंद का ठेवण्यात येणार आहे त्याचं कारण बघा. तर समर्थनगर परिसरात पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम तातडीने सुरू करण्यात येणार असल्यामुळे त्या ठिकाणी पाणी पुरवठा बंद ठेवण्यात आलेला आहे. आणि पुढचा प्रश्न, पाण्याच्या वापराबाबत नागरिकांना कोणती सूचना देण्यात आली आहे? तर पाण्याच्या वापराबाबत नागरिकांना उपलब्ध पाण्याचा वापर अधिक काटकसरीने करा. काटकसरीने करा म्हणजे जपून वापरा, आवश्यक तिथे तेवढंच पाणी वापरा. तर मित्रांनो, हे झाले सूचना फलकावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न. आता याच पाठावरती आधारित आपण अतिरिक्त प्रश्न बघणार आहोत. तर हा सूचना फलक आहे तुमचा. एकदा कोपऱ्यामध्ये दिनांक दिलेली आहे. सूचना एकदा परत बघा की समर्थनगर परिसरात पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम तातडीने सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे उद्या आपल्या परिसराचा पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. समर्थनगर परिसरातील सर्व नागरिकांनी यांची नोंद घ्यावी, तसेच उपलब्ध पाण्याचा वापर अधिक काटकसरीने करावा. पाणी पुरवठा विभाग, समर्थनगर. दुसरा सूचना फलक बघा, दिनांक लिहिलेली आहे वरती कोपऱ्यामध्ये. सूचना फलक काय म्हणतोय बघा, लालबहादूर शास्त्री मार्गावरील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की आपल्या विभागातील रस्ते पावसामुळे खूपच खराब झाले आहेत. त्यामुळे रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पुढील 2 दिवस हा मार्ग बंद करण्यात येणार आहे. तरी सर्व वाहन चालक व पादचाऱ्यांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. बघा, सर्व वाहन चालक आणि पादचारी म्हणजे पायाने चालत जाणारे, पायी चालत जाणारी लोक. सूचना कोणी दिलेली आहे? सार्वजनिक बांधकाम विभाग, लालबहादूर शास्त्री नगर.
तर बघा, आता याच सूचना फलकाच्या आधारे आपण या ठिकाणी काही प्रश्न त्यांची उत्तरं बघूया. ही सूचना कोणत्या विभागाकडून देण्यात आली आहे? तर ही सूचना सार्वजनिक बांधकाम विभाग. तर लक्षात घ्यायचं, सूचना संपूर्ण दिलेली असते, त्याच्या खाली ज्यांनी ही सूचना दिलेली आहे त्यांचं त्या ठिकाणी नाव असतं. ही सूचना कोणत्या मार्गावरील नागरिकांना देण्यात आलेली आहे? तर ही सूचना लाल बहादूर शास्त्री मार्गावरील नागरिकांना देण्यात आली आहे. म्हणजे या मार्गावरून जे प्रवास करणारे लोक आहेत त्यांना देण्यात आलेली. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी हा मार्ग किती दिवस बंद ठेवण्यात येणार आहे? तर 2 दिवस. म्हणजे रस्त्याच्या दुरुस्तीसाठी हा मार्ग दिनांक 23 व 24/8, इथं चुकून 7 झालेलं आहे, या 2 दिवसांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. वाहन चालक व पादचाऱ्यांनी कोणत्या मार्गाचा वापर करावा? पर्यायी मार्गाचा, पर्यायी म्हणजे इतर दुसऱ्या मार्गाचा. आणखीन एक असा सूचना फलक बघा, दिनांक दिलेले आहे 28/7/18. पल्स पोलिओ मोहीम आपल्या विभागातील बरं का 0 ते 5 वर्षाच्या आतील बालकांना रविवार दिनांक 30/7/2018 या दिवशी सकाळी 10 ते 5 पर्यंत पल्स पोलिओ डोस पाजण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी आपल्या जवळच्या सरकारी दवाखान्यात किंवा आपल्या विभागातील शाखेमध्ये संपर्क साधावा व आपल्या बालकांना पोलिओचा डोस अवश्य द्यावा. ही सूचना आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाकडून आलेली आहे. दिनांक 28/7 रोजी ही सूचना दिलेली आहे. आणि कोणत्या दिवशी पल्स पोलिओ देणार आहेत? 30 बघा 30/7/2018 या दिवशी. वेळ दिलेली आहे सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत. कुठल्या वयोगटातील मुलांना आहे? 0 ते 5 वर्षाच्या वयोगटातील बालकांना हा डोस देण्यात येणार आहे. तर अशाच प्रकारचे याच जाहिरातीवरती आधारित प्रश्न बघा. पल्स पोलिओचा डोस किती वर्षाच्या मुलांना बालकांना देण्यात येणार आहे? तर 0 ते 5. कोणत्या दिवशी आहे? रविवार दिनांक 30/7/18 या दिवशी. पल्स पोलिओ विभागाकडून कोणती सूचना देण्यात आलेली आहे? तर आरोग्य विभागाकडून कोणी कोणी दिलेली आहे? आरोग्य विभागाने दिलेली आहे. आणि पल्स पोलिओचा डोस पाहण्यासाठी नागरिकांनी कुठे संपर्क करायचा आहे? तर सरकारी म्हणजे शासकीय हॉस्पिटल्स आणि किंवा आपल्या विभागामध्ये असणाऱ्या शाखेमध्ये. बघा, या ठिकाणी पाठामध्ये आलेले शब्द आहेत, त्यांचे अर्थ आहेत, थोडे शब्द आहेत. रपेट म्हणजे फेरफटका, हस्तकौशल्य म्हणजे हाताची कला किंवा हातोटी, आणि पादचारी म्हणजे रस्त्याने चालणारे, है ना. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.